नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर मग आज आपल्या MANUU KI RASOIचा विषय आहे म्हणजेच रेसिपी आहे मुंगण्याच्या शेंगा, ज्याला आपण शेवग्याच्या शेंगासुद्धा म्हणतो. तर ह्या शेंगाचे जे गुणधर्म आहे आपल्या सर्वांना माहिती आहे, याच्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे. तर आपण आज याची रेसिपी बघणार आहोत. तर चला आपण बघून घेऊया लागणारं साहित्य. तर मी या शेंगा इथे घेतलेल्या आहे, याचे वरचे सालपट आपण काढून घेतलेले आहे पूर्ण. तर बघा यामधून जर खराब असेल तर असे शोधून काढून टाकायचे, वेगळे करायचे आहे. आणि याचे वरचे साल आपण काढून घेतलेले आहे आणि असे छोटे छोटे त्याचे तुकडे केलेले आहेत. त्यानंतर आपण इथे कुकरमध्ये थोडं या शेंगाला छान वॉश करून कुकरमध्ये थोडं बॉईल करून घेऊया. तर त्यासाठी मी कुकरमध्ये शेंगा टाकल्या आणि एक गडवा पाणी टाकलं आणि थोडं नम मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चम्मच इथे हळद टाकून घेतलेली आहे. तर इथे आपण एक दोन बॉईल त्याला येऊ देऊ, तोपर्यंत याची समोरची कृती पाहून घेऊ. तर मी इथे खोबरा किस घेतलेला आहे, जाड खोबरा किस नव्हतं म्हणून मी इथे छोट बारीक खोबरा किस घेतलेला आहे. याला छान खरपूस रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊया. ड्राय रोस्ट करायचं आहे, तेल टाकून नाही करायचं आहे. तर ड्राय रोस्ट करून आपण बघू शकता खरपूस रंग येईपर्यंत आपण याला छान भाजलं आणि एका प्लेटमध्ये काढून ठेवलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी दोन छोटे छोटे कांदे कापून घेतलेले आहे. त्यानंतर दोन चम्मच शेंगदाणे घेतलेले आहे आणि दोन चम्मच धने घेतलेले आहे. तर आपण हे सुद्धा आपण भाजून घ्यायचं आहे, पण हलकंसं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, कारण हे काही इन्ग्रेडियंट असे आहे यामधले जे लवकर शिजते आणि काहीला वेळ लागते. तर तेल टाकून आपण याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर याला पण काही प्रमाणात हलकासा खरपूस रंग येऊ द्यायचा आहे. आणि एकदम पारंपरिक पद्धतीने आणि सोप्या याच्यामध्ये आपण ही रेसिपी बनवलेली आहे. तर बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये. तर बघू शकता आपण याला काही बॉईल आलेला आहे आणि शेंगा अशा शिजलेल्या आहेत. तर आपण गॅस बंद करून घेतलेली आहे. तोपर्यंत इकडे या मसाल्याला सुद्धा खरपूस रंग आलेला आहे छान. या प्रकारे आपण इथं भाजून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा यामध्ये खोबरा किसमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. आपण एकत्र यासाठी भाजले नाही, खोबरा किस लवकर शिजतं आणि बाकी इंग्रेडियंट्सला वेळ लागतं. तर या प्रकारे आपल्या सत्तर पर्सेंट आपण भा इथे शेंगा शिजवून घ्यायचे आहे. तर बघू शकता दाबता तर हाताने दाबलं तर थोडं असे प्रेस होते त्या, म्हणजे दबते. तर या प्रकारे आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं, पूर्ण शिजवायचं नाही आहे, बाकी आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा शिजवून घ्यायचं आहे. तर त्यानंतर जे आपण हे मसाले बारीक केले आहे तर याला मिक्सर ग्राइंडमध्ये थोडं बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या शेंगा आपण बॉईल करून घेतलेल्या होत्या त्या अशा एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर यातलं जे पाणी आहे ते फेकायचं नाही आहे. खाली मी गंज ठेवला आहे, वर चाळणी ठेवून ते पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. हे पाणी आपण इथे ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. पाण्यामध्ये खूप सारे प्रोटीन तत्व आहे, त्यामुळे हे पाणी वेस्ट करायचं नाही. त्यानंतर त्याच कुकरमध्ये मी काही तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये थोडं जिरं आणि मोहरी टाकली. ते तडकल्यावर मी छान दोन कांदे घेतले बारीक चिरलेले.
कांदेसुद्धा टाकलेले आहे. तर बघा या प्रकारे आपला मसाला बारीक होऊन आहे आणि त्यानंतर कांद्याला चांगला हलका ब्राऊन कलर आला की हा मसाला आपण टाकायचा इथे आणि याला छान इथं तिथपर्यंत छान भाजायचा आहे, म्हणजेच तेलामध्ये होऊ द्यायचं जोपर्यंत याचा रंग चेंज होत नाही. त्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्टसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर बघा इथे याचा थोडा हलका च कलर चेंज झाल्यानंतर ब्राऊन कलर आल्यानंतर मी बेसिक मसाले जे आहे काही वेगळं वापरलेलं नाही आहे, सगळं बेसिकच आहे, सर्व जे घरात असतो आपलं, काही वेगळा प्रकार असा मसाले वगैरे नाही आहे. तर मी इथे बेसिक प मसाले आपले हळद, तिखट, धनिया पावडर, गरम मसाला, होममेड आहे गरम मसाला आणि तो सुद्धा ह्याच्यात टाकून घेतलेला आहे. आणि थोडा दोन मिनटं परतल्यानंतर मी इथे कसुरी मेथीसुद्धा टाकलेली आहे, ती क्रश करून टाकायची आपल्याला आणि ते दोन मिनटं अजून तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण बॉईल करून घेतलेल्या शेंगा होत्या ह्या शेवग्याच्या त्या इथे टाकायचं आहे आणि तेलामध्ये पाच मिनटं झाकून ठेवून पाच मिनटं याला होऊ द्यायचं, जेणेकरून हे पूर्ण जे मसाला आहे या शेंगामध्ये गेला पाहिजे छान मुरलं. तर आपण याला थोडं वेट करू पाच मिनटं. तर बघू शकता त्यानंतर टमाटर पण टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर जे हे पाणी काढलेलं होतं आपण बॉईल केलेलं ते पाणी मी इथे टाकलेलं आहे. तेवढंच पाणी टाकलं, दुसरं पाणी टाकलेलं नाही आहे, तेवढंच त्याच्यामध्ये होऊन जाते आपलं, कारण शेंगा ऑलरेडी शिजलेल्या आहे आणि वीस पर्सेंट शेंगा ज्या आहे त्या ग्रेव्हीमध्ये होऊन जाईल. तर याला या प्रकारे असं छान थोडं बॉईल्ड येऊ दिलं त्या पाण्याला, ग्रेव्हीला, आणि छान इथे त्या मसाल्यामुळे थोडं ग्रेव्ही पण घट्ट झालेली आहे. आणि आपण इथे गॅस बंद केलेली आहे. त्यानंतर आपण इथे हलकासा गरम मसाला टाकून घेऊया. गरम मसाला हा होममेड मसाला आहे, याने काय होतं छान सुगंध पण येतो आणि फ्लेवर पण खूप छान येते आणि रंग तर आणखीनच छान येते, म्हणून मी हे थोडं वापरलेलं आहे. तर या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला गॅस बंद करून घ्यायची आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला तो मसाला टाकायचा आहे, गरम मसाला. तर बघू शकता आपली इथे अशी शेवग्याची शेंगा बिलकुल पारंपरिक पद्धतीने आणि कुठलाही वेगळा मसाला न वापरता आपली भाजी बनवून तयार आहे. तर तुम्हीसुद्धा हे बनवा, हेल्दी आहे आणि खूप छान टेस्ट पण येतं आणि प्रोटीन वगैरे दुसऱ्या ह्याच्यातून जात नाही, तर हे शेंगा जर तुम्ही खाल्लं तर प्रोटीन पण भरपूर प्रमाणात आपल्याला मिळते. तर या प्रकारे आपण हे भाजी आपण भाजी म्हणजे भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा नानसोबत कशाहीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर अशी होती आपली ही रेसिपी. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. याच प्रकारे आपण भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये. तर तोपर्यंत धन्यवाद आणि स्वस्थ राहा आणि खुश राहा. आणि माझ्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब आणि लाईक करायला बिलकुलही विसरू नका. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.